कुर्ल्यातील LBS रोडवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. अर्धी बस पाण्यात बुडाल्याची दृश्य आपण पाहतोय. नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आता हाल होत आहेत. त्या ठिकाणचे दृश्य पाहतोय. अर्धी बस पाण्याखाली बुडालेली आहे. LBS रोडवरची दृश्य आहेत कुर्ल्यामधली. मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. तब्बल अर्धी बस पाण्यात बुडालेली आहे. त्यामुळे नागरिकांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. कुर्ल्यातील LBS रोडवरती पाणी साचलेलं आहे. नागरिकांचे यामुळे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अर्धी बस पाण्यात बुडाल्याची दृश्य आहेत आणि त्यामुळे आता नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. मागच्या 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पावसाने मुंबईत हजेरी लावलेली आहे आणि त्यानंतर हे परिणाम आपण पाहतोय. अर्धी बस पाण्याखाली बुडालेली आहे. कुर्ल्यातल्या LBS रोडवरची ही दृश्य आहेत. रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. त्या ठिकाणाहून आता नागरिकांना मात्र त्रास सहन करावा लागतोय. अर्धी बस पाण्यात बुडाल्याची ही दृश्य आहेत. अद्याप सुद्धा पावसाचा ओस मात्र कमी झालेला नाही. पाऊस सध्या सुरूच आहे. त्यामुळे आणखी किती काळ परिस्थिती पूर्ववत होण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार याबाबत मात्र अद्याप प्रश्नचिन्ह कायम आहे. मध्य रेल्वेच्या लांब पल्ल्याच्या काही एक्सप्रेस गाड्या या रद्द करण्यात आल्या. Janshatabdi express, Chennai central superfast, Garib Rath express ही रद्द करण्यात आली. मुसळधार पावसाने मध्य रेल्वेच्या वाहतुकीचा मात्र खोळंबा झालेला आहे. जनशताब्दी एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या. Janshatabdi express, Chennai central express रद्द करण्यात आल्या. मुसळधार पावसाने आता लांब पल्ल्याच्या गाड्यावरती सुद्धा परिणाम झाला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत जोडलेत. नंदकिशोर, आपण पाहतोय विशेषतः मुंबईत तर वाहतूक व्यवस्थेवरती मोठा परिणाम झालाय, मात्र आता लांब पल्ल्याच्या गाड्यावरती सुद्धा परिणाम होतोय. काय ताजे अपडेट आहेत?
नक्कीच जर पाहायला गेलं तर आज आणि कालच्या या संततधार पावसामुळे जर पाहायला गेलं तर लांब पल्ल्याच्या ज्या मेलगाड्या आहेत त्याच्यावरती सुद्धा आता परिणाम होत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून ज्या ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या जात आहेत त्या काही प्रमाणात रद्द झाल्याचं सुद्धा जी माहिती आहे ती समोर असलेल्या पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर Dhule एक्सप्रेस ही जी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून निघते ती सुद्धा रद्द झालेली आहे. जनशताब्दी एक्सप्रेस जी शिवाजी महाराज टर्मिनलवरून निघते ती सुद्धा रद्द झालेली आहे. तर जी Hingoli ला जाते ती सुद्धा जी एक्सप्रेस आहे ती सुद्धा रद्द झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर 22159 जी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल पासून ती MGR Chennai central superfast जी एक्सप्रेस जी ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि याचप्रमाणे जर पाहायला गेलं तर अजून सुद्धा पावसाचा जोर सुद्धा आहे, त्यामुळे अजून सुद्धा काही गाड्या सेंट्रलवरून ज्या धावणार आहेत लांब पल्ल्याच्या आहेत त्या सुद्धा रद्द होऊ शकतात असं एकंदरीत जो अंदाज आहे तो सेंट्रल रेल्वेकडून वर्तवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळते. मुंबईतल्या लोकलची स्थिती तशीच आहे. जवळपास 3-3.5 तास होत आले. जी मध्य रेल्वे आहे ती ठाण्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलपर्यंत.
अगदी नक्कीच नंदकिशोर, या संदर्भातल्या वेळोवेळी ताजा अपडेट आपल्याकडून घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.